न सांगता कळत आहे का नाही? न सांगता तुम्हा कळोयती अंतर. कसा आहे परमात्मा महाराज, महाभारतातला प्रसंग आहे. कौरव पांडवांचं युद्ध झालं आहे का नाही? तुम्हाला सर्वांना माहिती आहे. कौरवच मरतात, पांडव मात्र मरत नाही. दुर्योधन चिंताक्रांत झाला, विचार करू लागला, कौरवच मरतात, पांडव मरत नाही, काय करायचं? शकुनीकडे गेला, म्हटला मामा काहीतरी उपाय सांगा, काहीतरी उपाय सांगा, कौरवच मरतात, पांडव मरत नाही. आणि मग शकुनीने सांगितलं, तू द्रोणाचार्यांकडे जा, आचार्य तुला उपाय सांगतील, मग तू पूर्ण शरीरामध्ये वज्रदेह होशील, वज्रदेह होण्याचा उपाय त्यांना विचार. मग द्रो दुर्योधन द्रोणाचार्यांकडे गेला, म्हणला आचार्य वज्रदेह होण्याचा उपाय मला सांगा. आचार्याने सांगितलं, वज्रदेह होण्याचा उपाय मला माहित नाही, पण ज्या ज्याला उपाय माहिती आहे त्याचं घर मात्र मला माहिती आहे. आणि एक सांगू, आपल्या दारावरती एखादा जर भिक्षुक आला, आपण देण्याच्या लायक नसेल तर जो देतो त्याचं घर बोटाने दाखवत जा. जयाची द्वारी तुळशी वृंदावन, ते जाना सदन वैष्णवांचे. जो आपल्या गावामध्ये दानशूर आहे, भाविक आहे, त्याचं घर त्याला दाखवत जा. पण आपली माणसं एखाद्याला भिक्षा तर वाढत नाही, जो देतो त्याचं घरही दाखवत नाही. आमच्याकडे असं म्हणतात बघा, एखादा भिकारी जर आला त्याला भीक तर वाढत नाही, परंतु मोत्या मोत्या यू आणि कुत्र्याला बोलवतात आणि त्याच्या पाठीमाग लावतात. म्हणून म्हण पडली, भीक घालू नको पण कुत्रावर. ऐका, जो देत असेल त्याचं घर आपण बोटानं दाखवलं पाहिजे. मग द्रोणाचार्याने सांगितलं, दुर्योधना मला उपाय माहित नाही, पण ज्याला माहिती आहे त्याचं घर मात्र मला माहिती आहे. मग त्याने धर्मराजाचं सांगितलं. धर्मराजाकडे दुर्योधन गेला. दुर्योधनाने सांगितलं, धर्मा मला वज्रदेह व्हायचं आहे, वज्रदेह होण्याकरता उपाय सांग. आता वास्तविक विचार केला तर दोन्ही मंडळी दोन पक्षातली होती, एका पक्षातली नाही. पण धर्मराजाने महाराज त्याला उपाय सांगितला. आता दुर्योधन शरीरामध्ये वज्रदेह होणार आणि वज्रदेह होऊन काय पाकिस्तानात जाणार होता का? पाकिस्तानातल्या लोकांना मारणार होता का? तर वज्रदेह होऊन आपल्या सगट आपल्या भावांना मारणार. पण धर्मराजा खोटं बोलला नाही. त्याला म्हणतात धर्म महाराज. महाभारता ओवी आली महाराज भागवतामध्ये, करावया पांडवा पांडवाचे निर्दळन, वज्रदेही व्हावया आपण, वर्म पुसत असे दुर्योधन, परिधर्म असत्य वचन न बोले.
याला धर्म म्हणतात महाराज. मग धर्मराजाने सांगितलं, दुर्योधना तुला जर वज्रदेही व्हायचं असेल तर तुझ्या आईनं तुला नग्न अवस्थेमध्ये नखशिकांत पाहिलं पाहिजे, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत पाहिलं पाहिजे. दुर्योधनाच्या आईचं नाव काय सांगा बरं? आईचं नाव गांधारी. तिच्या डोळ्यावरती काय आहे? पट्टी बांधलेली आहे. तुझ्या आईच्या डोळ्यावरची पट्टी जर सोडली आणि आईनं जर तुला पूर्ण नग्न अवस्थेमध्ये जर पाहिलं तर तू पूर्ण शरीरामध्ये वज्रदेही होशील. तो घरी गेला, आपल्या महालातून आईच्या महालामध्ये निरोप पाठवला, आई असं असं केल्यानंतर असं असं होणारे. आईनं सांगितलं, बाळा काही अडचण नाही. तो आपल्या महालातून नग्न अवस्थेमध्ये पूर्ण अंगावरचे कपडे काढून आईच्या महालाकडे निघालाय. पण ऐका, मध्येच रस्त्यामध्ये भगवंतानी ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि त्याला आडवा झाला. म्हटला, महाराज दुर्योधना महाराजा कुठं चाललात? ते म्हणले, आईक चाललोय. अरे आईक चाललो, स्वतःला काय बालवाडीचे समजता का? एवढे मोठे झाला तर आईकडे नग्न अवस्थेमध्ये चाललात. दुर्योधनाने सांगितलं, देवा ब्राह्मणाचा वेश भगवंतानी धारण केलेला आहे. आता ऐका, तो दुर्योधन सुद्धा काही सामान्य नव्हता, चक्रवर्ती सम्राट राजा होता. त्याने वर मान करायची ताकद त्याच्यामध्ये होती का? कारण तो नग्न अवस्थेमध्ये होता. चक्रवर्ती सम्राट राजा म्हणजे आत्ताच्या काळात जसे पंतप्रधान नरेंद्र मोदी ना, त्या पावरचे दुर्योधन होता. हा, आणि तो नग्न अवस्थेमध्ये निघालाय. देवाने सांगितलं, दुर्योधना आईकडे निघालास, कमीत कमी मांड्या तरी झाकून जा. दुर्योधनाने सांगितलं, दे ब्राह्मणा माझ्याकडे आता काय नाहीये. देवाने सांगितलं, आम्ही तसं येतच नाही, सगळं नियोजन करूनच येत असतो म्हणले. हा, फुलाच्या गजरे त्याला दिले आणि सांगितलं, तुझ्या मांड्या झाकून जा. मांड्या बांधल्या महाराज, ते गजरे मांडीला बांधले आणि आईच्या समोर जाऊन उभा राहिला. आईच्या डोळ्यावरची पट्टी काढली, आईनं पायाच्या नखापासून पाहत पाहत डोक्याच्या केसापर्यंत आली. आईनं आईनं सांगितलं, दुर्योधना घात झाला रे, तू पूर्ण शरीरा शरीरामध्ये वज्रदेही झालास पण मांडीमध्ये काचा राहिलास. आणि मग भीमाचं आणि दुर्योधनाचं गदायुद्ध झालं. त्याच्यामध्ये एवढं युद्ध चालू झालं, पण दुर्योधनाला काहीच झालं नाही. भगवान कृष्ण परमात्म्याने भीमाला सांगितलं, भीमा मांडी पाहून टोला हाण. मांडीवर टोला हाणल्याबरोबर त्या ठिकाणी दुर्योधन खाली पडला. आणि मग युद्ध संपल्यानंतर भगवान आणि दुर्योधन संघ निघाले, भीम सोबत निघाले. देवाने विचारलं, भीम म्हटला देवाला, देवा एवढं मारलं तरी दुर्योधनाला काहीच झालं नाही, फक्त मांडीवर एक गदा मारल्याबरोबर खाली कोसळायचं कारण. देवानं सांगितलं, आता हा सगळा इतिहास तुला सांगायचं ठरलं तर वाजलेत किती बघ.
इतिहास सांगितला असता पण वेळ कशी आहे. एक सांगतो, देवाला सांगावं लागत न सांगता कळतं, त्याला देव म्हणतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग महाराज तो परमात्मा आपुलिया सत्ता एकाएकी देव देव सृष्टी, दानव सृष्टी आणि मानव सृष्टी. देवांवर सत्ता त्या देवाची, दानवावर सत्ता त्याची आणि मानवावर सुद्धा सत्ता त्याची. नवे नवे एकच प्रमाण सांगेल, वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, त्याची सत्ता अशी महाराज वृक्षाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. लोक म्हटले महाराज सगळं कळलं आम्हाला, पण एवढा जगात तुमचा परमात्मा चालवतो. अहो साधं आमचं गाव चालवायचं असेल तर सरपंच चतुर असावा लागतो, तालुका चालवायचा असेल तर आमदार चतुर असावा लागतो, जिल्हा चालवायचा असेल खासदार चतुर असावा लागतो, राष्ट्र चालवायचं असेल राज्य चालवायचं असेल तर मुख्यमंत्री चतुर असावा लागतो, है का नाही. देश चालवायचा असेल तर पंतप्रधान चतुर असावा लागतो, आणि यांच्यावर सगळ्यांवर जर ताबा ठेवायचा असेल तर राष्ट्रपती चतुर असावा लागतो. आणि तुमचा परमात्मा सर्व चालवतो, मग तुमचा परमात्मा कसा आहे? देव चतुर, देव चतुर जाणोनी अंतर वर्ततसे. तुकोबाराय बोलले आमचा परमात्मा कसा आहे? चतुर आहे, चतुर, म्हणून तो सर्व काही चालवतो. महाराज ऐका, चतुराचा विचार जर तुम्ही करायला गेले ना महाराज, कसा परमात्मा आहे? चतुर आहे, इतका चतुर आहे महाराज. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणे, मुकुट सकळामणी धन्य तोची विठोबा. एकदा सर्वांनी भजन करायचे, पाच मिनिटात कीर्तन संपू. विठोबा
रखुमाई रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, हा वा वा.
जय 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 विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. हरी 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 जय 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 विठोबा रखुमाई.
देव चतुर देव चतुर जाणून अंतर बसत असे. ऐका, परमात्मा चतुर आहे महाराज. आता चतुरामध्ये दोन प्रकार, एक सापेक्ष चतुर आणि एक निरपेक्ष चतुर. सापेक्ष म्हणजे काय, निरपेक्ष म्हणजे काय? सापेक्ष म्हणजे एकापेक्षा एक, एकापेक्षा एक. निरपेक्ष म्हणजे तो एकटाच. ऐका, आपल्यामध्ये चतुराचा जर विचार केला तर एकापेक्षा एक, एकापेक्षा एक पाहायला भेटेल, पण परमात्म्याचा विचार केला तर तो एकटा चतुर आहे. देवाचा विचार केला तर तो एकटा चतुर आहे महाराज. आपल्यातला विचार केला महाराज, एक चतुर त्याच्यापेक्षा एक चतुर. आता एक गायनाचार्य मंडळी एकापेक्षा एक आहेत, मृदंगाचार्य एकापेक्षा एक, एकापेक्षा एक महाराज, एकापेक्षा पाच मिनिटांमध्ये संपव चालेल ना पाच मिनिटं? एकापेक्षा एक चतुर आपल्यामध्ये पाहायला भेटतात महाराज. एकापेक्षा एक चतुर त्याच्यापेक्षा दुसरं चतुर. एका हॉटेलमध्ये दोघं जण गेले सुराशी महाराज, फार चतुर होते. मेनू कार्ड पाहिलं, दहा पाच मिनिटं मेनू कार्ड पाहिलं आणि दहा पाच मिनिटं पाहिल्यानंतर शाजूकासारखे म्हणतात, आपल्या हॉटेलमध्ये गरम काय भेटतं? ते वेटर वैतागला होता, तो म्हणला आमच्या हॉटेलमध्ये गरम काय भेटतं, इंगळ भेटतात मला, इंगळ. आता वेटर म्हणला आता काय सांगणार आहे? ते म्हणला दोन प्लेट घेऊन ये. ते आत गेला, जसे कांदा भजे भरतो तसे दोन प्लेट पाच पाच सहा सहा ते विस्तवाचे इंगळ भरले, यांच्या पुढे आणून ठेवले. ते म्हणला कसे खात्यात पाहू. आता हे महाराज त्याचे बापच निघाले. याने खिशामध्ये हात घातला, ब्रिस्टॉलचं पाकिट काढलं, दोघांनी एक एक सिगरेट घेतलं, आपल्या आपल्या प्लेटीत पेटवलं आणि धूर फुकीत. याला चतुर म्हणतात महाराज, एकापेक्षा एक चतुर महाराज. एक दोन मिनिटांमध्ये फास्ट दृष्टांत सांगतो, कीर्तन संपवतो. एका जणानं काय केलं, मार्केटमध्ये बाजारात जटा भेटतात, जटा माहिती तुम्हाला, जटा केस, अशा जटा विकत घेतल्या महाराज आणि दोन किलोमीटर एका जटावर जटा, जटावर जटा, जटावर जटा फेविकॉलनी चिटकवल्या. दहा पाच शिष्य नुसते जटा धरायलाच. आणि तो गावोगावी जायचा महाराज, गावोगावी जायचा. आणि गावोगावी लोकांनी एवढ्या जटा पाहिल्या, लांब जटा, की लोकांना प्रश्न पडायचा, ज्याच्या जटा एवढ्या लांब त्याचं वय काय? लोक विचारचे, बाबाजी आपकी उमर क्या, बाबाजी आपकी उमर क्या. आणि आपले लोक बी असेत ना महाराज, एखादा नवीन दिसला का घालीन लोटांगण. एक सांगून जाईन तुम्हाला, आपले जे जुने महाराज संपर्कात आहेत, त्यांच्याच लो संपर्कात राहा. नवीन नवीनच्या नादी लागू नका. विठ्ठल विठ्ठल हला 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 हला.
आपली माणसं कशी वापरून घेता येतात महाराज. हा, एका दिवशी नसलं तरी जमतंय, असलं तरी जमतंय, हा, नवीन आलेल्या द्यावंच लागतंय. म्हणून आपली माणसं कधी सांभाळा महाराज, आपली महत्वाची आहेत. सांगून जाईल मी काय बोलतोय. हा, भगवे देखोनी म्हणती तारा स्वामी. हा, गावोगावी फिरायचा, गावोगावी लोक त्याला विचार, बाबाजी आपकी उमर क्या? आणि असं विचारल्यानंतर ते शहाजोगासारखं म्हणायचं, उमर उमर क्या पूछते हो, प्रभु श्री रामचंद्र के बिहा में मैं घी पुरसने का काम करता था. ते म्हणायचं प्रभू श्रीरामचंद्रांचं लग्न झालं मिथिला नगरीमध्ये, त्या ठिकाणी मी तूप वाढायला होतो. मोठ्या मोठ्या पंक्ती बसल्या आणि त्या पंक्तीमध्ये पठ्ठ्या लोक आश्चर्यचकित व्हायचे. लोक सुद्धा डोकं लाविना महाराज. ज्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या लग्नात हा तूप वाढायला होता, श्रीराम नाही, सीता माता नाही, हनुमंतराय नाही, लखन नाही, कोणीच नाही, हे पापाचं पितर जगलंच कसं बुवा? लोक सुद्धा विचार करीना महाराज. प्रत्येक गावागावात जायचा आणि गावात गेला की लोक लगेच घालीन लोटांगण, जय गुरुदेव जय गुरुदेव असा मोठा सत्कार व्हायचा महाराज. लोक त्याच्या पाठीमागं चालायचे, गावोगावी जायचा आणि लोक भेटले का म्हणजे महाराज बाबाजी आपकी उमर क्या? तो म्हणायचा उमर उमर क्या पूछते हो, प्रभु श्री रामचंद्र के बिहा में मैं घी पुरसने का काम करता था. आणि मग असाच गावोगावी फिरला महाराज आणि एका गावात भेटलाच त्याला. हम्म हा, एका गावात भेटलाच त्याला. आणि मग तो पुढे आला महाराज. तो म्हणला बाबाजी आपकी उमर क्या? तो म्हणला उमर उमर क्या पूछते हो, प्रभु श्री रामचंद्र के बिहा में घी पुरसने का काम करता था. त्यानं बाह्या माग सारल्या. अशा बाह्या माग सारल्या महाराज. आमच्याकडे त्याला असं थुका लावून टोला म्हणतात. हा, असे हात चोळले आणि अशी निबार हा अशी हाणली पा, लाल लाल गाल झाला महाराज. नुसता लाल लाल नाही, टम फुगला, जय हनुमान, टम गाल फुगले. आणि मग तो त्याला म्हणला हमको क्यों मारा, हमको क्यों मारा? तो म्हणला गप बस नाही तर दुसरी हानी. अरे ज्या पंक्तीमध्ये तू तूप वाढायला होता त्या पंक्तीत पठ्ठ्या जेवायला होता. सगळ्यांना तूप वाढलं आणि मलाच वाढलं नाही, तुझ्या काय बापाच्या घरून आलं? थोडं जर वाढलं असतं तर काय झालं असतं? तो म्हटला तू सुद्धा जेवायला नव्हता, मी सुद्धा वाढायला नव्हतो. विषय विठाला विठाला विठाला.
महाराज माणसं एकापेक्षा एक चतुर, पण आमचा परमात्मा एकटा निरपेक्ष चतुर आहे. महाराज चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळामणी, धन्य तोची विठोबा. मग महाराज आणखी तो परमात्मा कसा आहे? सर्व जगताला चालवतो, पण मी केलं असं कधी म्हणत नाही, त्यापासून अलिप्त राहतो. अभंगाचं शेवटचं चरण.
देव निराळा, देव निराळा, देव निराळा, देव निराळा, देव
देव निराळा, देव निराळा, देव निराळा,
देव निराळा, देव निराळा, देव निराळा, देव निराळा.
देव निराळा, देव निराळा, देव निराळा, देव निराळा.
अलिप्त विटाळा तुका म्हणे, अलिप्त विटाळा तुका म्हणे, देव चतुर, देव चतुर, देव चतुर, देव चतुर.
हरित पिता तुका म्हणी, हरित पिता तुका म्हणी, देव चतुर, देव चतुर, देव चतुर, देव चतुर.
जाणून अंतर वरत तसे, म्हणून उतर वरत तसे. आ आ आ
देव निराळा देव निराळा अलिप्त विटाळा तुका म्हणे देव चतुर देव चतुर जाणून अंतर वर्ततसे. तुकोबाराय म्हणले परमात्मा सर्व काही करतो पण मी केलं असं म्हणत नाही, त्यापासून अलिप्त राहतो. अलिप्त विटाळा तुका म्हणे. याच्यामध्ये एकच सांगायचंय, आपण परमार्थ करा, राजकारण करा, समाजकारण करा, परंतु मी केलं असं म्हणू नका. सर्व काही करा, ज्याला जे आवडतं त्यानं ते करा, फक्त मी केलं असं म्हणू नका. त्यापासून बाजूला राहा. झालेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय गुरु गुरुवर्य वैराग्यमूर्ती जयराम महाराज भोसले बाबांच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. कीर्तनामध्ये सर्व भाविक मंडळी, माता भगिनी, पुरुष मंडळी अतिशय शांत एकचित्तानं कीर्तन ऐकलात, तुम्हाला मनापासून धन्यवाद. दोन मृदंगाचार्य महाराज, गायनाचार्य महाराज मंडळी एकापेक्षा एक आहे. सगळ्यांचं नाम नाव घेणं मला शक्य नाही, सगळीच मोठी मोठी मंडळी आहे. हार्मोनियमवाले महाराज, माईक सिस्टम, इकडे दोन मोबाईल कॅमेरावाले आहे का नाही, आमचे बाबा आहेत, सगळी मंडळी. आणि माझ्या सोप समोर जे दोन, माझ्या पाठीमागं जे दोन चोपदार आहेत, वय झालेले पण देखणे आहेत, आहे का नाही? कसे आहेत महाराज? फार म्हणून सर्वांना धन्यवाद ज्यांच्यामुळे इथं येण्याचा योग आला. सुराचे महाराज असतील, कुंदे महाराज असतील, त्यांनाही धन्यवाद. याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय.
बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही उच्चारिला भिकारी मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हे तुका म्हणे ज्ञानेश्वरा अपराध महाराज.